गेले पंढरी राया, तरले तरती हा भरवसा, नामधारकाचा ठसा, भक्ती मुक्तीचे ते स्थळ, भोळ्या भाविका निर्मळ, तरले तरती हा भरवसा, नामधारकाचा ठसा. गाईली पुराण तुका म्हणे वेदवाणी, तरले तरती हा भरवसा, नामधारकाचा ठसा. श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी, वर्ण रघुवर विमल जसु जो दायक फलचारी, बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय, नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा.
भगवान पंढरीश परमात्म्याच्या असीम कृपेनं, गावाची ग्रामदेवता हनुमंतरायांच्या कृपा आशीर्वादानं, सकल साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली, पुनीत झालेली आपली कुंचेली नगरी गेल्या अनेक वर्षाची परंपरा गावकरी मंडळींनी जतन करून ठेवलेली आणि त्या अनुषंगाने चालू असलेला हा कीर्तन महोत्सव, अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण आणि काकडा भजन, सगळे काही कार्यक्रम. गोड असा हा जो अखंड हरिनाम सप्ताह आहे त्यातला आजचा दुसरा दिवस आहे. सद्गुरू गुरुनाम गुरु चंद्रशेखर बाबा देगलूरकर यांच्या कृपा आशीर्वादानं, त्याचबरोबर गुरुवर्य सद्गुरू गुरुनाम गुरु नराशम बाबा येवतीकर यांच्या कृपा आशीर्वादानं, त्याचबरोबर आपले बेटमोगरेकर बाबा यांच्या कृपा आशीर्वादानं सुंदर असा हा नामयज्ञ सोहळा चालू आहे. आज सप्त्यातला दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा ही अनवाणी स्वरूपाने माझ्याकडे आलेली. जसं अवकाळी पाऊस असतो ना तसं नाही, ते आलं गेलं म्हणल्यासारखं नाही महाराज, पण नियोजित होता अगोदर येणार म्हणून, पण त्या महाराजांना थोडीशी अडचण आल्यामुळं आजचे महाराज बदलून महाराजीन आली. महाराजांना थोडीशी अडचण आली आणि सेवेची संधी मला मिळाली. माझं परम भाग्य, आपल्या कुंचेली नगरीमध्ये सुंदर असे गायक मंडळी आले. एक एकाहुनी बळियारे, परमार्थातलं सगळ्यात उच्च स्थान असणारे, लहानपणापासून तर वयाच्या म्हातारपणापर्यंत परमार्थात टिकून राहणारे. ही शाळा सगळे भरतात, सगळे ऍडमिशन घेतात, पण शेवटपर्यंत टिकत नाही. ही परमार्थाची शाळा आहे. इथून कोण कुठं निघून जाईल सांगता येत नाही, <clears throat> पण एकदा प्रवेश घेतले ना शे आयुष्याच्या शेवटपर्यंत टिकून राहणारे असे काही वारकरी मंडळी या सप्त्याकरता उपस्थित आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं नाव घ्यायचं झालं आमच्या शिवशेजारचे असणारे आमचे मोहन काका आहेत. त्याचबरोबर बाबा ज्यांनी पहिली चाल गायली, कुठले आहेत महाराज?
आम्ही येवतीचेच आहे, राहतो सातारा.
साताऱ्याला राहता, येवतीचे महाराज आहेत. त्याचबरोबर खानापूरचे ज्यांच्याकडे ज्ञानेश्वरीचं व्यासपीठ आहे, ज्ञानेश्वरीचं पारायण आहे, माऊली ज्ञानोबारायाच्या ज्ञानेश्वरीमध्ये फार ताकद आहे.
एका ठिकाणी म्हटलं संतांनी, ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव देतो. माऊली ज्ञानोबारायाच्या ज्ञा ज्ञानदेव या नावामध्ये एवढी ताकद आहे, जितकं पाहिजे तेवढं ज्ञान देण्याची ताकद माऊलीच्या ज्ञानेश्वरीमध्ये. त्या ज्ञानेश्वरीचं पारायण करणारे आमचे खानापूरचे महाराज बाबा आहेत, खतगावकर, सुंदर असा काकडा करतात, आता थकले. त्याचबरोबर गावातली भजनी मंडळ, तुम्ही बाबा गावातलेच मृदंगाचार्य मोकासदरा ना तुकाराम महाराज, तुकाराम महाराज मोकासदरा, पहिल्यांदा भेट झाली का? धन्यवाद. त्याचबरोबर आमचे खतगावकर मंडळी आहेत बाबा, गावातली भजनी मंडळ रमेश अण्णा आहेत, त्याचबरोबर त्यांचे बंधू आहेत का, ते पण आहेत, दोन विनेकरी बाबा आहेत. तुम्ही सर्व मंडळी आहात कीर्तन श्रवणाकरता. आणि माझं परम भाग्य, आमच्या हनुमंतराव काकांनी मला फोन केला, ताई पहिल्यांदा आपली तारीख निश्चित होती, पण काही कारणास्तव मला तुमची तारीख रिकामी नव्हती. उद्यापासून माझी कथा जवळगावला आहे, हिमायतनगरच्या जवळ, तिकडून इकडे येणं म्हणजे खूप लांब असेल, म्हणून बाबाला म्हणलं तुम्ही तारीख सांगितलेली चोवीस तारीख माझ्याकडे रिकामी नाही, त्याच्यामुळं राहून गेलं होतं. पण मारुतरायाच्या मनात होतं ताईला बोलवावंच, त्यांनी कुण्या का पद्धतीनं होईना बोलवलं. सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे आणि या कीर्तनाकरता उत्सुकतेनं आवर्जून उपस्थित राहणारे आमचे चंपतराव दादा डाकोरे, आम्ही वारकरी परिवाराचे त्यांनी एक आधारस्तंभ आहेत. मल्टीमीडियाच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत, गाव तिथं ज्ञानेश्वरी, घर तिथं ज्ञानेश्वरी, प्रत्येकाच्या घरात ज्ञानेश्वरी पोहोचवली. आणि आम्ही वारकरी परिवाराचं धर्मशाळेचं जे काम आहे ना, त्याच्याकरता तुमचं गाव फारच भाविक आहे, त्याच्यामध्ये आपल्या गावानं भरपूर अशी देणगी दिलेली आहे आणि हे आमच्यापर्यंत संदेश आलेला आहे. आम्ही आम्ही वारकरी परिवारामध्ये मी सुद्धा कार्यरत आहे. जिल्ह्याच्या ठिकाणचं स्थान आपणही व्यवस्थितरित्या पार पाडत आहोत. सांगायचं एवढंच, महापुण्यवान तुम्ही सर्व मंडळी आहात. आपल्या कमाईतला एक तरी रुपया देवाच्या कार्याकरता देणं, धर्माच्या कार्याकरता देणं ही परम भाग्याची गोष्ट आहे. प्रत्येकाला हे घडत नाही, ज्यांना घडतं ते भाग्यवान आहे, घडणारे भाग्यवान आहेत. म्हणून आम्ही वारकरी परिवारातर्फे तुम्हा सगळ्यांचं, कुंचलीकर वासियांचं सुद्धा मी मनापासून स्वागत करते. आणि आमचे काका त्यांची भेट झाली योगायोगानं आरळीला, आणि त्या योगानं सुद्धा येण्याचा योग आला. तिथं सगळ्यांचे मी जाहीर आभार व्यक्त करते. सेवेकरता निवडलेला अभंग देहुनिवासी जगद्गुरु तुकोबारायांचा.
अतिशय गोड अभंग आहे. अभंग फार सोपा आहे. जया आणि तया दोन्ही आवडीचे, कोणी घ्या. जया म्हणजे ज्याला पांडुरंग आवडतो, तया म्हणजे जो भगवंताचं नामचिंतन करतो तो. आणि हा कोणाला भाग्यवान म्हणावं? तुकोबाराया म्हणतात जो पांडुरंगाला शरण गेला ना त्याला भाग्यवान म्हणा. काय फायदा हो पांडुरंगाला भाग शरण जाण्याचा? सामान्य माणसं आहेत, कलियुगातली माणसं आहेत, ती म्हणतात देवाला शरण गेल्यावर काय होतं ते सांगा. तुकोबाराया म्हणतात फायदा फार मोठा आहे, काम लहान आहे पण फायदा फार मोठा आहे. काय होईल? तरले तरती. भगवंताला शरण गेल्यानंतर तुम्ही शंभर टक्के भवसागरातून तरल्याशिवाय राहणार नाही, हा भरवसा आहे. आणि हे शब्दानं सांगणं नाही, नामधारकाचा ठसा ठसा आहे म्हणे, मारून आम्ही सही शिक्क्यासकट सांगू की तो तरल्याशिवाय राहणार नाही. खोटा दिलासा नाही, अंतकरणापासून शंभर टक्के हे झाल्याशिवाय राहणार नाही असं संतांचं सांगणं. तुकोबाराया म्हणतात भगवंताची भक्ती करत असताना जे नाम साधनेचं स्थळ आहे, जे भक्तिपीठ आहे, जे भगवंताच्या भक्तीचं स्थान आहे ना, त्या ठिकाणी जर तुम्ही नाम साधना केली तर तिथं आल्यानंतर ते स्थळ कसं याचं वर्णन करताना तुकोबाराया म्हणतात भक्ती मुक्तीचे ते स्थळ, भक्तीचे आणि मुक्तीचे, भक्ती मुक्ती फुकाच साठी, सगळ्यांकरता फुकट भक्ती मुक्ती आहे. पण वारकरी संप्रदायामध्ये भाविक कसा असला पाहिजे याच्याबद्दल वर्णन करताना तुकोबाराया म्हणतात भोळ्या भाविका निर्मळ, जो निर्मळ अंतकरणाचा आहे, जो भोळा आहे आणि जो भाविक आहे. काही लोक भोळे असतात पण भाविक नसतात, काही लोक भाविक असतात पण भोळे नसतात, काही लोक भोळेही असतात भाविकही असतात पण निर्मळ नसतात. तीन गोष्टी वापरल्या तुकोबारायांनी, भोळ्या, भाविका, निर्मळ. निर्मळ अंतकरणाच्या लोकांकरता साधे भोळे, साधे भोळे भाविक आहेत आणि सज्जन आहेत, निर्मळ अंतकरणाचे आहेत, यांना तरल्याशिवाय माझा परमात्मा सोडणार नाही असं तुकोबारायचं सांगणे. तरले तरती हा भरवसा, भरवसा देतो म्हणे. आणि ते मी साधं सांगत नाही. तुकोबाराया म्हणतात बाबा रे हे शब्दाशब्दी सांगणं नाही, हे सांगत असताना वेदानं सांगितलं, पुराणाने सांगितलं, गाईली पुराणे.
तुका म्हणे वेदवाणी, वेदांनी सुद्धा जगाला गरजून सांगितलं, वेदाचं मंथन केलं, पुराणाचं मंथन केलं, वेद अनंत बोलिला अर्थ इतुकाची साधिला, विठोबाशी शरण जावे निज निष्ठाना. भगवंताचं नाम घ्या, नाम घेतलेला कधी वाया जात नाही. तुकोबाराया सांगतात भगवंताच्या नामामध्ये फार मोठी ताकद आहे. तुझ्या नामाचा महिमा तुझा न कळे मेघ श्यामा. देवा, तुझ्या नामामध्ये ताकद किती हे संतांनाच कळालं पाहिजे. देवाला सुद्धा काही गोष्टी कळाल्या नाही, त्या गोष्टी संतांना कळाल्या. ते तुकोबाराया जगाला सांगतात नाम साधना भगवंताची फार सोपी आहे आणि सगळ्यांनी केलं तर फायदा तरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून असा आशय सांगणारा अभंग आजच्या सेवेकरता आपण निवडलेला आहे. विठ्ठला.
झाला विठ्ठल.